अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनल खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी सेवा बघणार आहोत जी फक्त आपल्याला आजच करायची आहे. बघा, आज 16 सप्टेंबर, उद्या अनंत चतुर्दशी आहे. तसं पाहिलं तर अनंत चतुर्दशी ही आजपासूनच म्हणजे 3 वाजून 11 मिनिटांपासून, आज दुपारी 3 वाजून 11 मिनिटांपासून सुरू होणार आहे. तर उद्या ती 11 वाजून 44 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर तुम्हाला ही सेवा आजच रात्री 12पर्यंत तुम्ही कधीही करू शकता. खूप सुंदर अशी सेवा आहे आणि खरंच सांगते, ही सेवा तुम्हाला वर्षातून एकदाच करता येते, ते म्हणजे आजच्या दिवशी. आणि अनंत पुण्यफल प्राप्त करून देणारी अशी ही सेवा आहे. अनंत शब्दाचा अर्थ काय होतो? ज्याला कुठलाही अंत नाही, ज्याला कुठलीही सीमा नाही, असं अनंत. आणि अनंत चतुर्दशी व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि भगवान विष्णूंची आपल्याला एक सुंदर अशी सेवा करायची आहे जी आपल्याला अनंत सुख आणि अनंत वैभव प्राप्त करून देईल. खूप सुंदर सेवा आहे, नक्की करा आणि ही सेवा कृपया करून चुकवू नका, नक्की करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला त्याचं पुण्यफल प्राप्त होणार आहे. आणि लक्षात घ्या, आपण कुठलीही सेवा जेव्हा करतो अगदी मनापासून श्रद्धेने, तेव्हा ती सेवा आपली कधीच वाया जात नाही. त्या सेवेचं फळ आपल्याला 100% मिळतंच. योग्य वेळ आली की त्या सेवेचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतं. म्हणून आपलं काम आहे फक्त सेवा करण्याचं. आणि जेव्हा विशिष्ट दिनी आपण विशिष्ट अशी सेवा करतो तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. तर आज आपल्याला कोणती सेवा करायची आहे ते बघा. तुम्हाला तुळशीपत्र घ्यायचे आहेत. जर 1000 तुळशीपत्र घेणं शक्य असेल तर अवश्य घ्या, नसेल जमलं तर फक्त तुम्ही एक जरी तुळशीपत्र घेतलं तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर तुळशीपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता ते कसं अर्पण करायचं ते बघा. भगवान विष्णूंची 1000 नावे घेऊन ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर विष्णू सहस्त्रनामावली तुम्ही गुगलवर सर्च करा किंवा यूट्यूबवर बघून सुद्धा तुम्ही म्हणू शकता, काहीच हरकत नाही. भगवान विष्णूंची 1000 नावे घेऊन तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायची आहे. आता बघा, जर भगवान विष्णूंची मूर्ती तुमच्याकडे जर असेल तर अतिशय उत्तम आहे, नसेल तर भगवान विष्णूंच्या रूपात आपल्याकडे सगळ्यांच्या घरामध्ये बाळकृष्ण असतात, बाळकृष्णाची मूर्ती आपल्याकडे असते, तुम्ही त्यांना तुळशीपत्र अर्पण करू शकता. किंवा तेही नसेल तुम्ही आपल्या स्वामींना तुळशीपत्र अर्पण करू शकता, काहीच हरकत नाही. तुळशीपत्र अर्पण करताना तुम्हाला 1000 नावे घ्यायची आहेत भगवान विष्णूंची आणि तुम्हाला एक नाव घ्यायचं आहे आणि ते तुळशीपत्र तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. म्हणजे बघा, असे तुम्हाला 1000 तुळशीपत्र भगवान विष्णूंची 1000 नावे घेऊन तुम्हाला ते अर्पण करायचे आहे. आता तुमच्याकडे जर 1000 तुळशीपत्र तुम्हाला अवेलेबल झाली नाही किंवा मिळाली नाही तर काय करायचं? तर तुम्ही बघा, एकच तुळशीपत्र घेऊन सुद्धा भगवान विष्णूंची 1000 नावे घेऊन ते तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. ते म्हणजे कसं, तर एक नाव घ्यायचं. आता मग भगवान विष्णूंचं एक नाव घ्यायचं, केशवाय नमः, ते तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर परत ते तुळशीपत्र उचलून घ्यायचं, त्यानंतर परत दुसरं नाव घ्यायचं, माधवाय नमः, ते तुळशीपत्र तुम्हाला अर्पण करायचं आहे. परत ते उचलून घ्यायचं, परत तिसरं नाव घ्यायचं. अशा रीतीने तुम्ही भगवान विष्णूची 1000 नावे घेऊन ते एकच तुळशीपत्र तुम्ही 1000 वेळेस भगवान विष्णूंना अर्पण करू शकता.
बघा, फक्त आपला भाव खूप महत्त्वाचा आहे. आपला भाव किती शुद्ध आहे, आपण किती मनापासून आणि श्रद्धेने सेवा करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बाकी बघा, आपली जर सेवा मनापासून असेल तर अर्थात आपल्याला त्या सेवेचं फळ मिळाल्याशिवाय राहत नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती आणि ही सेवा तुम्ही रात्री 12पर्यंत कधीही करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही संध्याकाळी देवाबत्ती टायमाला तुम्ही करू शकता, दिवे वगैरे लावून झाल्यावर. तुम्हाला जर नाही जमलं त्यावेळेस 7-8 वाजता, तुम्ही 9, 10, 11, 12पर्यंत तुम्ही ही सेवा कधीही करू शकता, काहीच हरकत नाही. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन शोसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Meme.